तांत्रिक बिघाडामुळे वरणगाव शहराचा पाणी पुरवठा विस्कळीत. माजी नगराध्यक्ष सुनील काळे यांची कार्यकर्त्यासह धक. प्रशासनाकडून वरणगाव शहराची पाणी समस्या मार्गी लावण्यासाठी जोरदार पाठपुरावा. तांत्रिक बिघाड दुरुस्त करण्यासाठी कर्मचाऱ्याची धावपळ. वरणगाव शहरात सध्या 15 ते 18 दिवसाआड पाणी मिळत असल्याने नागरिकांचे पाण्यासाठी हाल होत आहे. अनेक अडचणीला समोर जात आहे. नवीन पाणी पुरवठा योजनेचे काम सुद्धा जलद गतीने करून घेत आहे. या अडचणीवर अजून एक समस्या नैसर्गिक आपत्ती म्हटले तरी चालेल. तापी नदीला पूर आल्यामुळे संपूर्ण गाळ हा जॅकवेल जवळ आला आहे आणि मशीनमध्ये तांत्रिक बिघाड झाला आहे. एम्पायर पूर्णतः तुटून पडलेले आहे. ते नाशिक येथे कंपनीमध्ये तयार करण्याची तातडीने ऑर्डर दिली आहे. इथून संपूर्ण मशिनरी काढून नाशिक येथे आज तातडीने वाहनाने पाठवण्यात येत आहे व मंगळवारपर्यंत मशीन दुरुस्त होऊन येईल व बुधवारी पाणी पुरवठा सुरू करण्यासाठी कर्मचारी धावपळ करीत आहे. जॅकवेलवर 3 दिवसापासून माजी नगराध्यक्ष सुनील काळे, सुनील माळी, शेख अखलाख, मिलिंद मेढे, शामराव धनगर, गोलू राणे, मिलिंद भसे, नाना चौधरी, योगेश माळी, बळीराम सोनवणे, नामदेव सोनवणे, रमेश पालवे, हितेश चौधरी यांच्यासह कार्यकर्त्यांनी ठिय्या मारला आहे व सदर हे काम तातडीने पूर्ण करून घेण्यासाठी सुनील काळे यांनी आंदोलन न करता कर्मचाऱ्यांना सहकार्य करून पाठबळ देऊन ही समस्या सोडविणार आहे. या प्रसंगी जिल्हाधिकारी डॉ. आयुष प्रसाद यांनी सुद्धा तात्काळ समस्याची दखल घेत प्रशासनाला हा प्रश्न तातडीने मार्गी लावण्यासंबंधी आदेश दिले. कठोरा जॅकवेलवर नगराध्यक्ष सुनील काळे, पाणी पुरवठा अभियंता पवार साहेब, मुक्तार शेख, निलेश झांबरे, वासू भोई, जतीन सपकाळे, प्रल्हाद कोळी, प्रमोद भोळे, किरण जाधव, रमेश कोळी यासह सर्व कर्मचारी उपाययोजना करीत आहे. मनोहर लोणे, Divya Maharashtra News, Varangaon.
आपला पंप कमी पाणी देत असल्याने आपण 2-3 दिवस म्हणजे या मागील आठवड्यापासून कमी पाणी देत होतं. त्यानंतर आपण जेव्हा पंप चेक वगैरे केला तेव्हा असं आढळून आलं की पंपाचे ॲम्प्युलर गेलेले आहेत. तर पंप वगैरे आपण 3 दिवसापासून पंप काढण्याची आणि त्यानंतर पंप दुरुस्त करण्यासाठी अतोनात प्रयत्न केले, परंतु पंपचे काही पार्ट गेलेले असल्या कारणाने ते पार्ट आणि वरणगावमध्ये अवेलेबल नसल्याने आपल्याला ते बाहेरून उपलब्ध करून घेतोय आणि त्याचं बाकीचं काम जे पंपाचं आहे ते आपण नाशिकवरून करून घेतोय. तर आता हे काम करायला आजचा आणि उद्याचा दिवस लागेल, तर परवा दिवशीपासून आपलं पाणी सुरळीत होईल अशी.
वरणगाव शहरामध्ये पाणी पुरवठा योजना ही आता इथले जे मोटर आपल्या ज्या दोन्ही मोटरी जे आहे त्याचा एम्प्लियर जो आहे तो अत्यंत म्हणजे त्याचे या गाळामुळे जे आहे त्यामुळे पूर्ण मशिनरीचं एम्प्लियर जे आहे ते अत्यंत खराब झालेले आहे. त्याकरता दोन्ही मोटरी ज्या आपल्या त्या इथे बंद आहे आणि आपले संपूर्ण वरणगाव पाणी पुरवठा विभागाचे पाणी पुरवठा अभियंता माननीय माननीय पवार साहेब, मुक्तारभाई, त्यानंतर निलेश जांभरे, योगेश धनगर, रमेश पलवान, प्रल्हाद कोळी, त्यानंतर आपलं मल्ला, प्रमोद भाऊ भोळे, त्यानंतर आपले मराठे भाऊ, भोई भाऊ, इंगळे भाऊ, त्यानंतर हा मुक्तार भाईचा घेतला. सर्व जे कर्मचारी जे आहे ते बिचारे इथे जे आहे ते काम करून राहिलेले आहे. मी वरणगावकरांना आवाहन करणार आहे की ही जी घटना जी आहे ती काही अशी जाणून बुजून नाही आहे. ही घटना जी आहे ते नदीला पूर आल्यामुळे जो गाळ आहे तो गाळ तिच्यामध्ये अटकला आणि तिच्यात मशिनरी चालू असताना तो एम्प्लॉयर जे म्हणतात ते एम्प्लॉयरचे पूर्ण तिचे पार्टचे तुकडे तुकडे त्या माध्यमातून झालेले आहे. त्याकरता इथे कर्मचारी जे मेहनत घेऊन राहिले आहे, कालपासून ते मोटरी काढायचं काम आणि पाईपलाईनचं काम इथे करताय. ते आता नांदूरवरून आमचे करंगळे इंजिनियर जे आहे MGBचे, त्यांना इथे स्पेशल पाचारण केलेलं आहे आणि पवार साहेब इथे थांबलेले आहे. त्याकरता वरणगावकरांना मी विनंती करणार आहे की ही जी घटना झालेली आहे ही म्हणजे बा नैसर्गिक पावसामुळे त्या माध्यमातून झालेली आहे. त्याकरता आता 2 दिवस जे आहे ते आज आता नाशिकला हे पूर्ण मशिनरी जाते आहे.